बेसिकली बघा, पूर्व प्राथमिकसाठी राज्याचे धोरण तयार. पूर्व प्राथमिकसाठी बेसिकली काय म्हणजे HRDच्या दृष्टिकोनातून किंवा करंट अफेअरच्या दृष्टिकोनातून म्हणजे एक बाब तुमच्यासमोर आणायची आहे कुठली, तर बघा, राज्यातील पूर्व प्राथमिक वर्गातील वय 3 ते 6 वर्ष वयोगटातील बालकांच्या शिक्षणासंदर्भात राज्य शासनाने धोरण तयार केलेले आहे. इथं बघा 3 ते 6, मला काय सांगायचं आहे माहिती आहे का, तर आपली जी न्यू education policy 2020 आहे आणि जी आता म्हणजे वेगवेगळे राज्य आपापल्या परीनं त्याला काय करत आहे, लागू करणार आहे. पुढच्या वर्षीपासून आपण पण त्याला काय करणार आहोत, लागू करणार आहोत. त्यामध्ये एक बदल आहे आणि जो बदल एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू सुद्धा काय इम्पॉर्टंट ठरू शकतो, पण अजूनपर्यंत त्यावर हा क्वेश्चन्स नाही आहे. काय आहे तर बघा, पूर्व प्राथमिक शाळेसाठी म्हणजे 3 ते किती 6, हे नोट्स बघा आपली HRDची, यामध्ये तुम्हाला बरोबर समजेल मला काय सांगायचं आहे. तर पहिले कसं होतं माहिती आहे का, म्हणजे सुरुवातीला जे तुम्ही आपण शिकलो सगळे लोक, तर 6 ते 16 म्हणजे पहिलीमध्ये आपण 6वीत जात होतो, ठीक आहे, आणि 12वीमध्ये 16 आणि त्यानंतर 16 ते 18 असा वयोगट होता. न्यू एज्युकेशन पॉलिसीनं काय केलं, जो प्रश्न जोडा लावासाठी येऊ शकतो तुम्हाला, 6व्या वर्षापासून नाही तर आता तो आकृतीबंध 3 वर्षापासून सुरू केला. कितीपासनं, 3 पासनं. म्हणजे कसा सुरू केला बघा, मी तुम्हाला एक वेळा काय करतो याच्यावर व्यवस्थितपणे समजून सांगतो तुम्हाला. बघा, जो नवीन शैक्षणिक आकृतीबंध आहे तो असा आहे आपला 5 + 3 + 3 + 4. सांगतो काय समजून आहे तर 5 + 3 + 3 + काय 4. यामध्ये कसं होणार माहिती आहे का, जे पहिले 5 वर्ष आहे हे ना, 5 वर्ष 3 वर्ष 3 वर्ष 4 हे वर्ष आहे. या 5 वर्षापैकी पहिले 3 वर्ष त्याला बेसिक म्हणजे फक्त बिना दप्तरी शाळेमध्ये पाठवायचं, ठीक आहे. आणि हे जे पहिले 3 वर्ष आहे, हे 3 वर्ष म्हणजे 3 ते 6, बरोबर, हे झालं त्या विद्यार्थ्याचं वय झालं. त्यानंतर बघा 2 राहिले, 2 म्हणजे पहिली आणि दुसरी, समजलं आता. त्यानंतर हे 3 म्हणजे काय, तिसरी चौथी पाचवी, हे 3 म्हणजे काय, 6वी 7वी 8वी आणि हे 9वी 10वी 11वी आणि 12वी. या प्रकारे हा आकृतीबंध आहे. पहिले कसं होतं, पहिले इथून चालू व्हायचं, हा नव्यानं ऍड केला, पहिले 3 वर्ष म्हणजे वय 3 ते किती 6 पर्यंत. बघा आता एक वेळा बघा, बघा ह्याच्यात तुम्हाला आपण शिकलो, इथं ऍड केलं 3 ते किती 6, ज्याला आपण बालवाटिका किंवा प्री स्कूल किंवा अंगणवाडी या नावानं ओळखतो. आणि इथं काय केलं जाईल, या पहिल्या 3 ते 6 वयोगटामध्ये तर त्याला फक्त म्हणजे बेसिक लर्निंग म्हणजे काय, म्हणजे ॲक्टिव्हिटी बेस, म्हणजे जाईल तो रंग ओळखणे, त्यानंतर दिशा ओळखणे, हसत खेळत शिक्षण रे बाबा अंगणवाडीचं. ठीक आहे. त्यानंतर बघा 6 ते 8 क्लास पहिली आणि दुसरी, जोडायला हा प्रश्न बनू शकतो बरं का, जरा व्यवस्थितपणे समजून घ्या. पहिली आणि दुसरी 6 ते किती 8 वर्ष, बरोबर. आणि याला नाव दिलं जाईल, नाव दिलं आहे फाउंडेशनल कोर्स, बरोबर. त्यामुळे तुम्हाला एका बाजूनं हा पर्याय देणार आणि एका बाजूनं हा पर्याय देणार, त्यामुळे बरोबर लक्षात असू द्या करंटमध्ये पण आणि विशेष करून HRD एज्युकेशनमध्ये पण, ज्याची बॅच आपली सुरू आहे एकदम व्यवस्थितपणे आणि त्याची एज्युकेशनची नोट्स मी अपलोड केलेली आहे 60 पेजेसची, त्यामध्ये करंट स्कीम ज्या आहे त्या बाकी आहे, त्या मी लवकरच अपलोड करून देतो तुम्हाला. त्यानंतर सेकंड आहे प्रिपरेटरी, त्यामध्ये काय 8 ते 11 वर्ष वय म्हणजे तिसरी ते पाचवी, आताच बोललो ना तुम्हाला. त्यानंतर मिडल 6 ते 11 ते 14 वर्ष आणि 6 ते 8 क्लास. त्यानंतर सेकंडरी 14 ते 18, 9वी ते 12वी, बरोबर. या प्रकारे हा शैक्षणिक आकृतीबंध हा तयार करण्यात आलेला आहे. ठीक आहे, मी टेलिग्रामवर टाकतो नोट्स, काही प्रॉब्लेम घेऊ नका, पण जस्ट फक्त माहीत असू द्या यामध्ये. आणि इथे एक लक्षात ठेवायचं की यामध्ये प्रिपरेटरी आणि फाउंडेशन हा तुमच्या जे लोकल लँग्वेज आहे, स्थानिक लँग्वेज आहे, त्यामध्ये शिकवण्यासंबंधी तरतूद आहे, म्हणजे कंपल्सरी नाही आहे, पण मुख्य भर हा त्यावर काय करण्यात आला आहे, देण्यात आलेला आहे, बरोबर. बघा हा शैक्षणिक आकृतीबंध नव्हता आणि हा आता केलेला आहे. आणि त्यानंतर महाराष्ट्र गव्हर्नमेंटचं म्हणणं काय आहे की आम्ही पूर्व प्राथमिकसाठी म्हणजे किती रे 3 ते 6 साठी जो काही म्हणजे अभ्यासक्रम असेल पोरांना शिकवणे वगैरे, तो लवकरच आम्ही काय करू, तयार करू असं म्हटलं गेलेलं आहे. ठीक आहे, ते एक व्यवस्थितपणे असं थोडं एज्युकेशन सॉरी सिलेबसच्या गोष्टी असं न्यूजपेपरमध्ये किंवा न्यूजपेपरच्या गोष्टी सिलेबस म्हणजे रेफरन्स मटेरियलमध्ये थोडं शोधत चला, म्हणजे तुम्हाला काय होईल माहिती आहे का की म्हणजे चांगले मार्क अजून मजबूत होईल तुम्हाला. ठीक आहे, पर्यंत चलो डन. बस जस्ट मी वाचून आलो होतो मग मला दिसलं, मग तुम्हाला सांगावंसं वाटते. होईल ना प्रश्न जर आला बरोबर तर ठीक आहे. याच्यामध्ये बघा हा 5 + 3 + 4 हा आकृतीबंध, हे बघा 3 ते 8, 8 ते 11, 11 ते 14, 14 ते 18, आताच बोललो मी तुम्हाला. ठीक आहे, या पद्धतीनं. ओके, चलो.